न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम प्रचंड वाढत चाललाय शहर फार काही मोठ नाहीये पण त्याच्यात थोडस प्लॅनिंग मध्ये काही प्रॉब्लेम झाल्यामुळे काही काम व्यवस्थित काही ठिकाणी नाही झाले काही ठिकाणी एखादा खड्डा झालेला आहे त्याच्यामुळे थोडासा त्याचा एक आढावा घेऊन ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी राहून गेल्यात त्याचं एक ऑडिट करावं आणि लोक जी सातत्याने प्रश्न माझ्याकडे मांडतात त्याचा एक फॉलो अप होता मला असं ती रोज चर्चा करण्यासारखी गोष्ट नाहीये सरकारनी पूर्ण इन्क्वायरी करते मग बोलून बघूया ना पूर्ण वेट फॉर होता होईल फाईल ना रोज कुठे होत एका प्रश्नाचं रोज उत्तर देऊ मी एकदा जाऊ दे ना दहा पंधरा दिवस सरकारनी पूर्ण इन्क्वायरी करू दे पूर्ण इन्क्वायरी आल्यावर अहवाल देऊ अहवालावर बोलू मग एकदा मला काय याची माहिती नाही निर्णय पक्षाचा असेल ना पक्ष घेतो

भीती ही कमी केली आहे भीतीला रिजेक्ट या सरकार या राज्यातल्या मायबाप जनतेने केले सर सकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे कांद्याला भाव दुधाला भाव याची मागणी आम्ही गेले अनेक महिने म्हणजे कांद्या दूध सोयाबीन आणि कपासाबद्दल गेले एक वर्ष मी बोलते आणि सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आज शेतकरी अडचणीत आलेला आहे म्हणजे दुर्दैव आहे की एक अतिशय असंवेदनशील सरकार आहे लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या स्कीम सुचत आहेत ते दुर्दैव आहे पण उशिरा का होईना जर ते या देशातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी काही करणार असतील तर त्याचं मी मनापासून स्वागत करते आणि या सगळ्या स्कीमचा लाभ प्रत्येकाने घ्यावा अशी माझी आग्रहाची भूमिका राहील मी गेले अनेक महिने ही गोष्ट म्हणते की यांचं सरकार आल्यानंतर नेहमीच क्राईम वाढतो असं डेटा म्हणतो आणि डेटा जर तुम्ही पाहिला की गृह मंत्रालय हे नेहमीच भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर क्राईम वाढत आणि त्यानंतर आधी नागपूरमध्ये क्राईम जास्त होता पण हे दुर्दैवान मला प्रचंड वेदना होतात बोलता हे बोलताना की आज महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल हे पुणे शहर किंवा पुणे जिल्हा झालेला आहे सातत्याने या घटना पुण्यामध्ये होत असतात हे अतिशय वेदना देणार आहे दोन मिनटं दादा दोनच मिनिटं हे प्रेसच की किंवा त्यांना चहा द्या नको ना चहा नाश्ता द्या मी आले दोनच मिनिटात आले मला असं वाटत हा विषय महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्या इतका मोठा नाही रोज हा प्रश्न आम्हाला विचारला जातो माझी मीडियाला विनम्र विनंती आहे की माझ्या बाबतीत तरी हा प्रश्न पूर्ण रिपोर्ट आल्याशिवाय रोज मी याच्यावर नाही बोलू शकत कारण का माझ्यासमोर मतदारसंघातले विकासाचे मुद्दे महागाई बेरोजगारी आणि महाराष्ट्रात आणि देशात होणारा भ्रष्टाचार हा प्रचंड मोठी आव्हान आहे पाऊस व्यवस्थित झालेला नाही अनेक ठिकाणी महाराष्ट्रात दुबार पेरणी करावी लागते काही ठिकाणी पाव अतिवृष्टी झाली आहे काही ठिकाणी पाऊस पडलाय पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आजही काही ठिकाणी गंभीर आहेत अशी खूप मोठी आव्हानं या राज्य आणि देशाच्या समोर आहेत अतिक्रमण काढावं तर दुसऱ्या मधुला त्यांचे शाहू महाराजांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केला आज पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड बोलताय की विचार विशाल जी अतिक्रमण आहे ती काढण्याची कारवाई ही बेकायदेशीर आहे सरकारने कारवाई मला असं वाटतं सरकारने काहीतरी एक नक्की धोरण ठरवावं सरकारला नक्की काय करायचं hmm. आणि आज कुठेही जर अस्वस्थता होत असेल तर अतिशय संवेदनशीलपणे कुठलाही निर्णय घ्यावा <गणागी देखे> माझ्या काय फारशी अपेक्षा नाही आहेत कारण का हे जुमलेबाद सरकार आहे त्याच्यामुळे त्यांचा फक्त इलेक्शन बघूनच अर्थसंकल्प होत असतो <गणागी देखे> त्याच्यामुळे बघूया आता फार काय लांब नाही आज किती मंगळवारी आहे अर्थसंकल्प तुम्ही नवीन बिल पण या सरकारने आणलेलं आहे अर्बन नक्सलच नक्की त्या बिलचा अर्थ काय याचा अर्थ या देशात कोणी आंदोलन केलं तर त्याला तुम्ही जेलमध्ये टाकू शकाल अशी परिस्थिती आहे म्हणजे घोषणा दिली तरी उद्या हे सरकार जेलमध्ये टाकेल त्याच्यामुळे अतिशय सर्वसामान्य माणसाचे अधिकार काढून घ्यायचं पाप हे सरकार करतंय आणि संविधानाच्या विरोधात ते बिल असा माझा आरोप <laughs> आहे यासारखा हे बघा प्रत्येक आमचा विरोधक आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतोच कारण च्या विरोधात ते बिल असा माझा आरोप आहे यासारखा हे बघा प्रत्येक आमचा विरोधक आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतोच कारण का त्याच्यातून हेडलाईन होते त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांचे मित्र पक्ष असतील तुम्ही डेटा काढून बघा ते जेव्हा जेव्हा पवार साहेबांवर टीका करतात तेव्हा हेडलाईन होते आणि सहा दशक म्हणजे योगायोगच बघा की कालच आदरणीय पवार साहेबांना राज्याचे मुख्यमंत्री होऊन सेहेचाळीस वर्ष झाली त्यांनी से सेहेदोतीसाव्या वर्षी महाराष्ट्राची मुख्यमंत्र्याचा मान बारामतीकरांच्या आणि महाराष्ट्राच्या आशीर्वादाने त्याला मिळाला आणि त्यानंतर चार वेळा आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झाले त्यामुळे हे सगळं गेले सहा दशक तर राजकारण त्यांच्या आजूबाजू फिरत असेल काहीतरी क्रेडिट त्यांना द्यायला लागेल पवार आपल्याला वाटद आले शरद पवारांच्या साहेबांच्या वाटद पवारही अधिकृत पवारांचं अधिकृत आम्हाला कोणतेही मोठे चाललंय मलाही याची खर तर माहिती नाही युगेंद्र पवारांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये कुस्तीसाठी अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या स्पर्धा ते बारामतीत गेले अनेक वर्ष करतायत तुम्ही सगळ्यांनीच त्या पाहिलेल्या आहेत आजची काय परिस्थिती आहे मला माहिती नाही मला वाटत नाही त्यांना काही तिथे पत्र वगैरे दिले कोण स्पर्धा घेत याची मला फारशी माहिती नाही आणि आज महाराष्ट्रात म्हणजे माझं वैयक्तिक मत हे आहे मी फारश्या बॅनरच्या बाजूनी नसते कारण जे बॅनर्स असावे ते लिगल असावे हे माझं ठाम मत आहे आणि माझ्या स्वतःच्या बॅनर बद्दलही माझं तेच मत आहे माझं म्हणणं जर कुठल्याही या देशातल्या व्यक्तीला बॅनर साठी परमिशन घ्यावी लागत असेल तर ते राजकीय पक्षांनाही परमिशन घेतली पाहिजे हा मताची मिळे आणि माझा काय फार बॅनर्स वर वगैरे माझं फार काही उत्साह नसतो मी त्याचं स्वागत करते जर असं असेल तर मला असं वाटतं याचा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारावा लागेल मी कसं सांगणार पण एखादा नियम मी नियम का पाळते कारण का आम्ही पार्लमेंटमध्ये नियम कायदे बनवतो तर त्याच्यामुळे जर नियम कायदे आम्हीच करत असले ते पहिले आम्ही पाळले पाहिजे कारण काय यु टू लीड बाय एक्झाम्पल त्याच्यामुळे माझा तर सगळ्याच पक्षांना आग्रह राहील की बॅनरच्या बाबतीत आपण सगळ्यांनी सगळ्याच राजकीय पक्षांनी मिळून त्याच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि प्लॅस्टिकच्या बद्दल एकीकडे आपण पर्यावरण म्हणतो त्याच्यामुळे प्लॅस्टिकचा वापर हा कमी करू असं सगळेच म्हणतात हा ही पण एक छोटी सुरुवात आहे ना काही पदाधिकारी काल आपल्या पक्षामध्ये आले आणि काल ते पदाधिकारी तुमच्याकडे आले अजित पवारमध्ये दाखल झाले आणि त्यांनी कोणत्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्यासाठी रामकृष्ण हरी तई, लोकशाही आहे प्रत्येकाला आपला आघाडी करायचा आग्रह अनेक वेळा पण असंही बोललं जात म्हणजे ह्या गोष्टी ही माझी कल्पना नाहीये पण अनेक वेळा पत्रकारांकडून किंवा समाजातून बी टीम बी टीम ऐकलं जात त्याच्यामुळे असं नये की जे आज सत्तेमध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे रडीचा डाव खेळावा आणि बी टीमच उभ्या कराव्या पण ह्या महाराष्ट्रातील देशाची जनता फार हुशार आहे त्याच्यामुळे त्यांनी बी टीमला त्यांचं जे काही निर्णय त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या भावना आहेत त्या लोकसभेमध्ये सांगितले नाही नाही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला संवाद साधायचा अधिकार आहे आणि मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत बद्दल मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड बोललेले तुमच्या सगळ्यांशी बोललेले त्यामुळे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनी प्रस्ताव आणावा आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना सहकारे ओके थँक्यू okay?